पुढच्या बातमीकडे. हिमाचलच्या किन्नौर जिल्ह्यात पूर आलेला आहे आणि या पुरामुळे कैलास महादेव यात्रा ही स्थगित करण्यात आली आहे. किन्नौर जिल्ह्यात रात्रीपासूनच मुसळधार असा पाऊस कोसळतोय. दरम्यान यात्रेकरूंना सुखरूप बाहेर काढण्यासाठी सध्या बचाव कार्य सुरू झालेलं आहे. हिमाचलच्या किन्नौर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे कैलास महादेव यात्रा ही स्थगित करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचा प्रतिनिधी राजश्री वाघमारेकडून. राजश्री, काय सध्या परिस्थिती आहे?
दीपाली, गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतो Himachal प्रदेशमध्ये महापूर पाहायला मिळतोय. काल सुद्धा अनेक ठिकाणी नाल्यांचा मलबा हा घरामध्ये गेलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि आज मात्र कैलास महादेव यात्रा ही स्थगित झाली आहे. किन्नौर जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडत होता आणि त्या मुसळधार पावसामुळेच किन्नर कैलास महादेव यात्रा ही पुन्हा एकदा स्थगित करण्यात आली आणि पाऊस थांबल्यानंतर कदाचित ही यात्रा पुन्हा सुरू केली जाईल असंही म्हटलं जातंय. खरं तर एक दोन दृश्य आहेत जे आपण पाहू शकतो. एक म्हणजे जेव्हा लँडस्लायडिंग होतीये, जो अगदी महापूर येतोय तेव्हाचे दृश्य आहेत आणि दुसरी आहे जी म्हणजे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. पाण्याचा वेग मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यावेळेस तिथून जे जाणारे श्रद्धाळू आहेत त्यांना व्यवस्थितरित्या सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी तिथे अनेक रेस्क्यू टीम पोहोचल्या आहेत आणि सध्या तिथे त्यांना सुरक्षित ठिकाणी पाठवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुद्धा केलं जात आहे. थोड्या वेळाने पाऊस कमी होईल अशी आशा व्यक्त केली जाते आणि पाऊस कमी झाल्यानंतर ही यात्रा पुन्हा सुरू केली जाईल असंही म्हटलं जातंय. सध्या तरी कुठल्याही प्रकारच्या नुकसानाची नोंद केली गेली नाहीये, त्यामुळे हा पाऊस ओसरावा अशी सध्या तिथे जे श्रद्धाळू आहेत त्यांचं म्हणणं आहे. दीपाली.
निश्चितच राजश्री, याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.